INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवगंगानगर प्रभागाचे माजी शिवसेना नगरसेवक रविंद्र पाटील यांच्या नेतृत्वात अनेक नागरिकांची, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांची बदलापूर रोडवरील MSEB कार्यालयावर धडक. वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणे, अधिकाऱ्यांकडून फोन न उचलणे, तसेच कामाबाबत टाळाटाळ करणे, अवास्तव वीज बिल येणे अशा व इतर अनेक मुद्द्यांबाबत माजी नगरसेवक रविंद्र पाटील आक्रमक. MSEBचे असिस्टंट इंजिनियर जितेंद्र प्रजापती यांना दिले निवेदन. MSEB प्रशासनाकडून सदर मुद्द्यांबाबत त्वरित कारवाई न झाल्यास शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र जनआंदोलन उभारणार, माजी नगरसेवक रविंद्र पाटील यांचा MSEB प्रशासनाला इशारा. पावसाळा सुरू होऊन देखील MSEBच्या माध्यमातून फांद्या तोडणे, ट्रान्सफॉर्मर बदलणे अशी व इतर अनेक कार्ये प्रलंबित असल्याने, तसेच वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणे, अवास्तव वीज बिल येणे, तसेच अधिकाऱ्यांकडून फोन न उचलणे अशा व इतर अनेक मुद्द्यांबाबत शिवसेना आक्रमक झाली असून त्याच अनुषंगाने शिवसेनेचे माजी नगरसेवक रविंद्र पाटील यांच्या नेतृत्वात MSEB प्रशासनावर असंख्य नागरिक, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांच्या विशेष उपस्थितीत कल्याण बदलापूर रोडवरील MSEB कार्यालयावर धडक देण्यात आली. तसेच MSEBचे असिस्टंट इंजिनियर जितेंद्र प्रजापती यांना सदर महत्त्वपूर्ण मुद्दे अवगत करीत त्यांच्याशी सविस्तर चर्चा देखील करण्यात आली. तसेच येत्या 2 दिवसात सदर मुद्द्यांबाबत MSEB प्रशासनाकडून यथायोग्य अपेक्षित कारवाई न झाल्यास शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस MSEB प्रशासनाला माजी शिवसेना नगरसेवक रविंद्र पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आला. तसेच सदर आशयाचे निवेदन देखील शिवसेनेच्या माध्यमातून माजी नगरसेवक रविंद्र पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात MSEBचे असिस्टंट इंजिनियर जितेंद्र प्रजापती यांना देण्यात आले. सदर प्रसंगी शिवसेनेचे माजी नगरसेवक रविंद्र पाटील तसेच प्रकाश शिंगणे, अभिमन्यू जाधव, गजानन पांचाळ, मिलिंद हिवाळे, प्रभाकर विचारे, प्रणित मोरे, यश पाटील, आदित्य श्रीवास्तव, हर्षल उपासनी, हसुराम ठोकल, बाबूलाल तायडे असे इतर अनेक ज्येष्ठ नागरिक आदींनी विशेष उपस्थिती लावली. Bureau report, India Times News.
Shivganganagar येथे लाईटचा नागरिकांना खूप त्रास झालेला आहे. गेले 2 महिने सतत त्यांना तोंडी आपण सांगूनसुद्धा त्यांनी आज आपल्याला वेळेवर सर्व्हिस दिली नाही. गेल्या 3-4 दिवसात तर 5-5 तास, 6-6 तास लाईट गेली, त्यामुळे नागरिकांना खूप भयंकर त्रास झालेला आहे. त्या त्रासामुळे आज ज्येष्ठ नागरिक व मी स्वतः इथे प्रजापती साहेब यांना निवेदन दिलेले आहे. गेल्या 8 दिवसात त्यांना आम्हाला वेळ दिलेली आहे. जर या 8 दिवसात लाईट सुरळीत झाली नाही तर आम्ही मोठं आंदोलन करण्यात येईल. धन्यवाद.
गेली 4 महिन्यापासून मी सतत इकडे चकरा मारतो. पहिल्यांदा 6,000.
अगोदर 12
पहिल्यापासून.
पहिल्यापासून.
हां पहिलं बिल आलं मला खोली बंद असताना 12,600, दुसरं बिल आलं 19,400, तिसरं बिल आलं 23,300. याच्यामुळं माझा टेन्शन खूप वाढायला लागलं. मी सिनियर सिटीजन आहे, माझी 67 वर्ष वय आहे. जर उद्या मला कमी जास्त झालं याच्यामुळं, याच्या चुकीमुळं, तर हेच MSEB जबाबदार असणार. तरी त्यांनी काळजी घ्यावी आणि बिल कमी करण्यात यावे, नाहीतर मी उद्या आत्महत्यासुद्धा करू शकणार मी, कारण मी पेन्शनर माणूस आहे, माझ्यावर खूप मोठी जबाबदारी आहे आता. तर हे म्हणतात नेहमी माणसं पाठवू, माणसं 3 वेळा असं झालं तरी पण यांच्याकडून काही झालं नाही, काय नाही. शेवटी आज एका साहेबाकडे साहेबांना आश्वासन दिलं, उद्या आम्ही काय करू, जर त्यांनी नाही केलं तर आम्ही उद्या आत्महत्येशिवाय पर्याय नाही मला, कारण मी पेन्शनर माणूस आहे, मला खूप जबाबदारी माझ्यावर आहे. तर त्यांनी माझी खोली बंद असूनही सुद्धा एवढं बिल पाठवतात, तर मला फार भयंकर त्रास व्हायला लागला याचा. त्यांनी त्याची काळजी घ्यावी ही मी विनंती करतो.